सोलापुरात आय टी पार्क सुरू व्हावे शासनाचे नवे सुपर स्पेशालिटी रुग्णालय पूर्व भागात सुरू करावे यासह शहर विकासाच्या तेरा कामांच्या पूर्ततेची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबई येथे झालेल्या बैठकीत आमदार देवेंद्र कोटे यांनी केली आमदार देवेंद्र कोटे यांनी केलेल्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्वर मंजूर करत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाचे संकेत दिले बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा सदस्यांची विकासकामाबाबत बैठक घेऊन सविस्तर चर्चा केली या बैठकीत आमदार देवेंद्र कोटे यांनी सोलापूर शहरातील बुद्धिमान तरुण शहराबाहेर जाणे रोखण्याकरिता उद्योजकांच्या मदतीने सोलापुरात आय टी पार्क सुरू व्हावे पूर्व भागात कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्याने त्यांच्या सोयीसाठी शासनाचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करावे सोलापूर शहरातील भटक्या विमुक्त जातीसाठी चाळीस हजार घरकुलांची योजना मंजूर करावी मुंबई आणि तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू व्हावी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या आठशे पन्नास कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचा कार्यरंभ आदेश काढण्यात यावा शंभर ई बस सुरू कराव्यात सोलापूर शहराच्या विकासासाठी बी टू रद्द करावा सोलापुरातील शासकीय अभियांत्रिक महाविद्यालय सुरू करण्यात यावे शासनाच्या मनप्पाच्या आणि खाजगी मालकांच्या जागेवर असलेल्या झोपडपट्टी विकासासाठी योजना मंजूर करावी आदी मागण्या मांडत आमदार देवेंद्र कोटे यांनी शहर विकासाच्या दृष्टीने चर्चा केली त्याचबरोबर ग्रामदेवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगाच्या परिसराचा विकास करावा चार लाखाहून अधिक लोक निगडीत असलेल्या वस्त्रोद्योग क्षेत्रासाठी जुन्या मशिनरी अपग्रेड करण्यासाठी सबसिडी वीज सवलत व सोलर सबसिडी विशेष पॅकेज उपलब्ध करून द्यावे पुणे हैदराबाद विजयपूर अक्कलकोट होटगी या गावांच्या रस्त्यांना जोडणारे सोलापूर महापालिका हद्दीतील साठ मीटर अंतर्गत रिंग रोड व्हावे आजूबाजूच्या चार राज्यांमध्ये एकमेव असलेल्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयाच्या पुनर्निर्मितीसाठी आवश्यक असलेले वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर व्हावा धर्मवीर संभाजी महाराज तलावाच्या सुशोभीकरणासाठी तयार असलेल्या साठ कोटी रुपयांच्या विस्तृत प्रकल्प अहवालाला मंजूर मिळावी या मागण्याही प्रसंगी आमदार देवेंद्र कोटे यांनी केल्या आमदार देवेंद्र कोटे यांनी सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त करत तत्वत मंजुरी दिली या बैठकीस महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघाचे विधानसभा सदस्य उपस्थित होते